नमस्कार, swapnil crime talks आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे यूपीच्या शाहजहानपूरमधील रामनगर येथे राहणारा एक तरुण मनोज, जो मेहनत मजदुरी करायचा. त्याचे लग्न पंधरा वर्षांपूर्वी पिलीभीत निवासी रुबीसोबत झाले होते. मेहनत मजदुरी करणाऱ्या मनोजला एक सुंदर सुशील पत्नी मिळाली होती. रुबी आणि मनोज त्यानंतर अगदी आनंदाने राहू लागले. या दरम्यान दोघांना दोन मुले देखील झाली, एक सात वर्षांची मुलगी आणि दुसरा चार वर्षांचा मुलगा. परंतु लग्नाला तब्बल पंधरा वर्षे होऊन गेल्यानंतर जेव्हा रुबी बत्तीस वर्षांची झाली, एकदा तिच्या माहेरी पिलीभीतला गेली असताना तिची ओळख कौशल नावाच्या एका अविवाहित तरुणासोबत झाली आणि रुबी विसरून गेली की आपण पंधरा वर्षांपूर्वीच मनोजसोबत लग्न केलेले आहेत आणि आपल्याला दोन मुलं देखील आहे. ती अगदी नव्या नवरीप्रमाणे कौशलसोबत राहू लागली. ओळखीचे रूपांतर प्रेमात आणि प्रेमाचे रूपांतर अनैतिक संबंधात झाले. आता रुबीला कौशल आवडू लागला होता. जेव्हा रुबीला संधी भेटेल तेव्हा ती कौशलकडे जायची किंवा कौशलला तिच्याकडे बोलावून घ्यायची. मेहनत मजदुरी करणाऱ्या मनोजला या गोष्टीची पुसटशी देखील कल्पना नव्हती. मनोजला हे कधीच वाटत नव्हते की माझी पत्नी रुबी माझ्यासोबत असे करेल. परंतु बत्तीस वर्षांची रुबी एका अविवाहित तरुणाच्या प्रेमात आणि अनैतिक संबंधात गुंतल्या गेली होती. रुबीने एक दिवस कौशलला मनोज नसताना घरी बोलावले होते आणि दोघांमध्ये अनैतिक संबंध प्रस्थापित झाले होते. तेव्हा मनोजला शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून या गोष्टीची कुणकुण लागली होती. त्यामुळे मनोजने रुबीला समजावून सांगितले होते की आपले लग्न होऊन पंधरा वर्षे झाले आहेत आणि आपल्याला दोन सोन्यासारखे मुलं देखील आहे. आता या वयात तू हे असले धंदे करू नको, तू परिवारावरती लक्ष दे. मनोजने असे सांगितल्यानंतर काही दिवस अगदी सुरळीत गेले. परंतु त्या घटनेनंतर तब्बल महिनाभराने रुबीने पुन्हा एकदा मनोज बाहेर गेलेला असताना कौशलला घरी बोलावून घेतले आणि मनोजच्याच घरी मनोज नसताना रुबी कौशलसोबत कामक्रीडा करू लागली. पण त्या दिवशी मनोज अचानक घरी आला आणि जेव्हा त्याने रूममध्ये डोकावले तेव्हा त्याने पत्नी रुबीला एका तरुण युवकासोबत आक्षेपार्ह स्थितीमध्ये बघितले. आता मात्र मनोज संतापून गेला होता, कारण एकदा त्याने रुबीला सांगून देखील रुबीला समज आली नव्हती. त्याला आता कळून चुकले होते की रुबी त्या तरुणाला सोडू शकत नाही. म्हणून मनोजने तिच्या माहेरच्यांना कॉल करून बोलावून घेतले. जेव्हा मनोजने कौशलला रुबीसोबत बघितले होते तेव्हा त्याने जोराचे भांडण केले होते. त्यामुळे शेजारी पाजारी जागे झाले होते. या सर्व घटनेला घाबरून कौशलने तेथून पळ काढला होता. मनोजने जेव्हा रुबीच्या घरच्यांना बोलावले आणि सर्व पंचायत बोलावली गेली तेव्हा मनोजने रुबीला तिच्या प्रियकराला म्हणजे कौशलला कॉल करून बोलवायला सांगितले. कौशल देखील तेथे आला. कौशल आल्यानंतर मनोजच्या घरच्यांनी आणि संपूर्ण लोकांनी कौशलचे अगदी आनंदाने स्वागत केले आणि त्यानंतर या घटनेबद्दल पंचायत बसवल्या गेली. पंचायतीमध्ये मनोज म्हणू लागला की मी रुबीला वारंवार समजावून सांगून देखील तिने ऐकले नाही, ती कौशलला सोडायला तयार नाही, त्यामुळे माझे मत आहे की यांचे लग्न लावून द्यावे. आणि रुबीने देखील आता सर्व पंचायत सर्व लोकांना बघितल्यावरती रुबीचे सुद्धा तेच मत होते की आता असेही लोकांना समजले आणि तसेही समजले, मला देखील कौशलसोबतच राहायचे आहे आणि कौशलसोबतच लग्न करायचे आहे. रुबी देखील तिच्या निर्णयावर ठाम झाली आणि मनोज देखील म्हणायचा जर की जर यांचे लग्न लावले नाही तर हे दोघे यांच्या संबंधामुळे एखाद्या दिवशी माझीच हत्या करून टाकतील. सुरुवातीला रुबीच्या आईवडिलांनी आणि तिच्या नातेवाईकांनी रुबीला समजावून सांगितले की तू हे असं करू नको, तू मनोजसोबतच राहा. परंतु रुबीने ऐकले नाही. रुबी देखील म्हणायची की मला कौशलसोबतच राहायचे आहे. या दोन मुले असणाऱ्या बत्तीस वर्षांच्या रुबीला कौशलची आता लत लागली होती. त्यामुळे घरच्यांचा सर्वांचा नाईलाज झाला आणि मनोज देखील या निर्णयावर ठाम होता की रुबीचे लग्न कौशलसोबतच लावायचे. म्हणून नाईलाजाने पंचायतीत शेवटचा निर्णय झाला की यांच्या दोघांचे लग्न लावून द्यायचे. आणि कौशल नावाच्या रुबीच्या प्रियकराने तेथेच रुबीच्या मांगमध्ये सिंदूर भरला आणि सर्वांसमोर तिच्यासोबत लग्न केले. हे लग्न पार पाडल्यानंतर त्यांनी एक करारनामा लिहून घेतला, ज्यामध्ये लिहिले होते की मी मनोज माझ्या पत्नीचे माझ्या सहखुशीने आणि तिच्या मर्जीने कौशलसोबत लग्न लावून देत आहे. यामध्ये कोणाचाही विरोध नाही किंवा कोणास काहीही जबरदस्ती नाही. याची एक प्रत रुबीकडे ठेवण्यात आली आणि दुसरी प्रत मनोजकडे ठेवण्यात आली आणि आणखी एक प्रत पोलीस स्टेशनला जमा करण्यात आली. पत्नी रुबीच्या अनैतिक संबंधाला कंटाळून पती मनोजने हे टोकाचे पाऊल उचलले होते. कोणत्याही पतीला वाटणार नाही की आपल्या पत्नीने दुसऱ्याकडे जाऊन राहावे, परंतु मनोज हतबल होता, कारण त्याला भीती होती की जर मी जास्त विरोध केला तर रुबी आणि तिचा प्रियकर मलाच ठार करतील. त्यामुळे इच्छा नसतानाही त्याने सहमती दर्शवली आणि रुबीचे लग्न मनोजसोबत लावून दिले.
लग्न झाल्यानंतर रुबीला हसत हसत तिच्या प्रियकराच्या घरी अलविदा केले आणि त्यांच्या दोन मुलांना देखील रुबीच्या माहेरी पाठवून दिले आणि मनोज मात्र एकटा घरी गेला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली. काही जण म्हणतात की हे फार चुकीचे झाले, तर काही म्हणतात हे बरोबर झाले, असे व्हायला नको होते. परंतु काही जण म्हणतात की या गोष्टी सर्वांच्या मनमर्जीने झाल्या आहेत, यात कोणाचाही विरोध नाही. पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा या गोष्टीबद्दल प्रश्न विचारण्यात आले तेव्हा पोलीस म्हणाले की यामध्ये कोणाची कसलीही तक्रार नसल्यामुळे कोणावरही कारवाई करण्यात येणार नाही. असा हा अनोखा लग्न सोहळा तेथे पार पडला. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त दुःखी करणे किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा अशा घटना घडतात, त्या आपल्यासोबत घडू नये म्हणून आपण सजग रहा, सावध रहा. अशाच सत्य घटना क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.